शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू केलेली आहे. पण या योजनेच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यात तसेच सेनगाव तालुक्यामध्ये बऱ्याचशा आमच्या लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या खरोखर लाभार्थी असूनसुद्धा त्या लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. त्यामुळे पर्यायाने खरोखर असणाऱ्या या लाभार्थी महिला आज त्यांना ज्या लाडक्या बहिणीचा लाभ मिळत नाही. त्यामुळं काही सेनगाव तालुक्यातील हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणी ह्या त्रस्त झाल्या आहेत. त्यांना नेमक्या या संदर्भात ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी पर्याय मिळत नाही, जेणेकरून त्या पात्र असूनसुद्धा त्यांना त्याचा मिळणारा जे काही शासनाचा लाभ आहे तो मिळत नाही. माझी प्रशासनाला शासनाला विनंती आहे की जे खरोखर लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये बसणाऱ्या लाभार्थी महिला आहेत त्या लाभार्थी महिलांचे जे काही पैसे मिळणारे पैसे बंद झाले ते ताबडतोब त्यांचा सर्वे करून त्यांना मिळणारे जे काही अनुदान आहे ते अनुदान त्यांना तात्काळ देण्यात यावं, जेणेकरून जी काही शासनाची योजना आहे एका महिलाला मिळते एका महिलाला मिळत नाही, हा जो काही दुजाभाव आहे हा दुजाभाव थांबला पाहिजे. आणि ज्या ज्या काही पात्र लाभार्थी महिला आहेत त्या खरोखर लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ मिळायला पाहिजे, जेणेकरून मुख्यमंत्र्याची कोणतीच बहीण जी बहीण बहीण लाडकी बहीण आहे ती एक बहीण ला लाडकी रुसली आणि एक बहीण आनंदी राहिली हा कोणता दुजाभाव होऊ नये. ज्या खरोखर लाभार्थी महिला लाडक्या बहिणी योजनेत बसतात त्यांचा जे काही अनुदान बंद झाले ते तात्काळ त्यांना देण्यात यावं आणि त्यांच्या लाभापासून ज्या वंचित आहे ती वं वंचित लाभार्थ्यांना लवकरात अनुदान देण्यात यावं ही मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून माननीय प्रशासनाला आणि सर्व शासनाला करतो.